लातूरच्या नंबर एक रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये मी rahulkarad आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. या चॅनलमार्फत कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतलं जात नाही. प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉल सुद्धा करू शकतात किंवा व्हॉट्सअप मेसेज सुद्धा करू शकतात. नमस्कार मित्रांनो, समोरील दोन रोडला टच असलेला खूपच सुंदर आणि एकदम लक्झरियस असा बंगला आज मी विक्रीसाठी घेऊन आलो आहे. हा बंगला पूर्णपणे फर्निचर केलेला एकदम लक्झरी बंगला आहे. हा बंगला जितका बाहेरून सुंदर आहे त्याच्यापेक्षा खूप जास्त आतमधून सुंदर आहे. या बंगल्याच्या पूर्व बाजूला आणि दक्षिण बाजूला वीस फूट साईजचे रोड आहेत. या बंगल्याची बाहेरून डिझाईन आणि कलर एकदम मनाला आकर्षित करणारे आहेत. आता हा बंगला आपण मधल्या बाजूने पूर्णपणे कसा आहे ते पाहणार आहेत. या बंगल्यामध्ये एंट्री करण्यासाठी दोन मेन गेट आहेत. गेटमधून आतमध्ये एंट्री करताच या ठिकाणी मोठ्या साईजचा पार्किंग एरिया आहे. पार्किंग एरियामध्ये सुंदर अशी टाईल्स, वरच्या बाजूला आकर्षक अशी पीओपी आणि कलर दिला आहे. घरामध्ये पाण्यासाठी बोरवेल आहे, तसंच पाणी साठवण्यासाठी मोठ्या साईजचा पाण्याचा हौद आहे. या बंगल्याच्या plot ची साईज ही चोवीस बाय पस्तीस पॉईंट सहा म्हणजे आठशे चोपन्न स्क्वेअर फूट आहे. बंगल्यामध्ये पायऱ्याही बाहेरून दिल्या आहेत, त्यामुळे आपण वरचा मजला किरायाने सुद्धा भविष्यात देऊ शकतो. बंगल्याच्या मेन एंट्रीला सुंदर असा सागवानचा दरवाजा बसवण्यात आला आहे. आता आपली एंट्री या बंगल्याच्या हॉलमध्ये होते. हॉलची साईज ही एकदम मोठी असून हॉलमध्ये पूर्णपणे फर्निचर केलेलं आहे. या संपूर्ण बंगल्यामध्ये टाईल्स, कलर आणि वरच्या बाजूला आकर्षक अशी पीओपी करण्यात आलेली आहे. बंगल्यामध्ये फर्निचर करून त्यामध्ये टीव्ही बसवण्यात आली आहे, तसंच सोफा सेट सुद्धा बसवण्यात आलेले आहेत. हॉलमध्ये बनवलेली वरच्या बाजूची आपण आकर्षक अशी पीओपी सुद्धा पाहून घ्या. या बंगल्याचा plot हा गुंठेवारी एने केलेला आहे. या बंगल्याच्या सुरक्षेसाठी आधीच मालकांनी सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा बसवून घेतले आहेत. आता आपण या बंगल्यामधील पहिली बेडरूम कशी आहे ते पाहणार आहेत. या सुद्धा बेडरूमची साईज एकदम मोठी असून बेडरूममध्ये खूपच सुंदर असा कॉट बनवला आहे. तसंच वरच्या बाजूला आकर्षक अशी पीओपी सुद्धा केली आहे. भिंतीवर सुंदर असे वॉलपेपर बसवले आहेत. तसंच सामान ठेवण्यासाठी फर्निचरमध्ये पूर्णपणे कपाट सुद्धा बनवले आहेत. बेडरूमच्या एकदम समोरच्या बाजूलाच या घरामधील कॉमन टॉयलेट आणि बाथरूम आहे. या बंगल्याच्या बाथरूममध्ये टाईल्स वरच्या कडीपर्यंत बसवली आहे. तसंच व्हेंटिलेशनसाठी मोठ्या खिडक्या सुद्धा दिल्या आहेत. बाथरूमच्या समोरच्या बाजूला या ठिकाणी वॉशबेसिन सुद्धा बसवण्यात आले आहे. या बाजूला आपण बाथरूम सुद्धा पाहू शकता. या बाथरूमला सुद्धा एकदम आकर्षक बनवलं आहे. या बंगल्याच्या बांधकामामध्ये जे मटेरियल वापरलं आहे ते सर्वच मटेरियल एकदम चांगल्या क्वालिटीचं वापरण्यात आलं आहे. या बाजूला आपण या बंगल्यामधील किचन पाहू शकता. या किचनची साईज सुद्धा एकदम मोठी असून किचनमध्ये किचन ट्रॉली सुद्धा बसवण्यात आली आहे. तसंच किचनमध्ये सर्वच भिंतीवर वरच्या कडीपर्यंत टाईल सुद्धा बसवण्यात आली आहे. किचनमध्ये जागोजागी सामान ठेवण्यासाठी कपाट सुद्धा बनवले आहेत. किचनला लागूनच या बाजूला एक मोठ्या साईजचा युटिलिटी एरिया सुद्धा आहे. या ठिकाणी आपण घरामधील धुणी व भांडी धुवू शकतात. आता आपण या बंगल्याचा फर्स्ट फ्लोअर कसा आहे ते पाहणार आहेत. या ठिकाणी बंगल्याच्या पायऱ्यांची साईज सुद्धा एकदम मोठी असून पायऱ्यांवर व्हेंटिलेशनसाठी मोठ्या खिडक्या सुद्धा बसवण्यात आल्या आहेत.
या ठिकाणी सुद्धा वरच्या बाजूला आकर्षक अशी पीओपी केली आहे. या मजल्यावर सुरुवातीला या ठिकाणी आपली हॉलमध्ये एंट्री होते. या मजल्याच्या हॉलला सुद्धा ग्राउंड फ्लोअरच्या हॉलसारखं सेम बनवण्यात आलं आहे. या ठिकाणी सुद्धा सोफा सेट, फर्निचर आणि वरच्या बाजूला आकर्षक अशी पीओपी केलेली आहे. या हॉलला सुद्धा खूपच सुंदर आणि एकदम लक्झरियस बनवण्यात आलं आहे. या बंगल्यामध्ये पूर्णपणे चारही बाजूने व्हेंटिलेशन कसं मिळेल याचा पूर्णपणे विचार करून बांधकाम करण्यात आलं आहे. या बाजूला आपण या बंगल्यामधील दुसरी बेडरूम पाहू शकता. या सुद्धा बेडरूमची साईज एकदम मोठी असून बेडरूममध्ये मोठ्याचा कॉट वरच्या बाजूला आकर्षक अशी पीओपी करण्यात आली आहे. या बेडरूममध्ये सुद्धा सामान ठेवण्यासाठी फर्निचर बनवण्यात आलं आहे. या सुद्धा बेडरूमच्या समोरच्या बाजूला या मजल्यावरील कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. या सुद्धा बाथरूमची साईज एकदम मोठी असून बाथरूममध्ये चांगल्या क्वालिटीची नळ कनेक्शन आणि व्हेंटिलेशनसाठी मोठ्याची खिडकी दिली आहे. या बाजूला आपण या बंगल्यामधील तिसरी बेडरूम पाहू शकता. ही बेडरूम ही मास्टर बेडरूम आहे. या बेडरूममध्ये सुद्धा सुंदर असा कॉट बनवला आहे. तसंच सामान ठेवण्यासाठी फर्निचरमध्ये कपाट सुद्धा बनवले आहे. बेडरूममध्ये सुंदर असा वॉलपेपर आणि वरच्या बाजूला आकर्षक अशी पीओपी सुद्धा करण्यात आली आहे. या बंगल्याला मधल्या बाजूने पूर्णपणे एकदम लक्झरियस आणि एकदम आकर्षक असं बनवण्यात आलं आहे. या बेडरूमला अटॅच या बाजूला एक टॉयलेट बाथरूम आहे. या बाथरूमची सुद्धा साईज एकदम मोठी आहे. तसंच ही बाथरूम सुद्धा एकदम चांगली बनवण्यात आली आहे. बेडरूमला अटॅच एक बाल्कनी सुद्धा आहे. या बाल्कनीला समोरच्या बाजूने पूर्णपणे सुंदर अशी ग्रिल बसवण्यात आली आहे. तसंच वरच्या बाजूला पीओपी सुद्धा करण्यात आली आहे. या बंगल्याला पूर्णपणे पाहता हा बंगला शहराच्या एकदम मध्यभागी असून सर्व सुविधांच्या एकदम जवळ असलेला पूर्णपणे फर्निचर केलेला एकदम लक्झरियस बंगला आहे. त्यामुळे आपल्यापैकी ज्यांना कुणाला शहराच्या एकदम मध्यभागी दोन रोडला टच असलेला पूर्णपणे फर्निचर केलेला एकदम लक्झरियस असा बंगला विकत घ्यायचा आहे त्यांनी हा बंगला हातातून जाऊ देऊ नका, कारण इतका सुंदर बंगला आपल्याला शोधून सुद्धा सापडणार नाही. या बंगल्याच्या आजूबाजूला आपण असलेली पूर्णपणे सुंदर अशी वस्ती सुद्धा पाहू शकतात. या बंगल्याच्या अधिक माहितीसाठी प्रॉपर्टी मालकांचे नाव, त्यांचा मोबाईल नंबर, या प्रॉपर्टीचे गुगल लोकेशन आणि या बंगल्याची सर्व माहिती या सगळ्याच गोष्टी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या आहेत. त्या ठिकाणी जाऊन सुद्धा आपण पाहू शकता. या बंगल्याची किंमत सुद्धा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. या बंगल्याचा पूर्ण पत्ता म्हणजेच हैया कॉलनी, हैया मस्जिद समोर, पटेल चौक, माळी गल्ली, latur या ठिकाणी हा बंगला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. असाच एक नवीन आणि खूपच सुंदर असा व्हिडिओ घेऊन भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.